कपाट भरून साड्या किंवा ड्रेसेसचे पर्याय उपलब्ध असलेली एखादी स्त्री बाहेर जातेवेळी कपाटासमोर उभं राहून आज कुठले बरं कपडे घालू असा बराच वेळ विचार करते आणि मग म्हणते माझ्याकडे कपडेच नाहीत. आपण कधी टी व्ही बघायला बसतो आणि विविध चॅनेल्सवर दोन तीन सेकंदही न थांबता सर्फ करत राहतो आणि सगळे चॅनेल सर्फ करून म्हणतो छे, काहीच नाही चांगलं पाहायला. असे अनुभव तुम्हाला नवीन नसावेत. लग्नाचं वय उलटून जात असेल तरीही लग्न न जमण्याचं असंच काहीसं कारण आहे. The paradox of choice, why more is less. नमस्कार, Psychology Sundays मध्ये मी डॉक्टर अनुराधा हरकरे, मी एक काउन्सिलर आणि सायकोलॉजिस्ट आहे आणि माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link दिली आहे. माझा ना मुलगा लग्नाचा आहे, तुझ्या ओळखीत कोणी असेल तर सांगशील ना मुलगी? अगं मी आजकाल कोणाला सुचवतच नाही. आपण सुचवान त्यांचं नंतर नाही पटलं म्हणजे उगीच आपल्याला त्रास. शिवाय आजकाल पसंत कुठे पडतायत मुलींना लवकर, किती अटी असतात त्यांच्या. हो ग, खरंच आजकाल सोपं नाही राहिलं लग्न जमणं. बघ ना आता घर, शिक्षण सगळं चांगलं आहे, दोन वर्ष झाले नावं नोंदवून, पण जमतच नाही. इतकं टेन्शन आहे आता तर मुलाला पण निराशा येते. असे संवाद तुमच्या कानावर कधीतरी पडले असतील. नावं ठेवावी असं काहीही ऑब्व्हियस नसताना आजकाल मुला मुलींची लग्न लवकर जमत नाही आहेत. बरेच जण म्हणतात की आजकाल मुलींच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, पण मुलींच्या ज्या अपेक्षा आहेत वाढलेल्या, जर तेवढंच कारण असतं तर सुस्वरूप, उच्च शिक्षित, भरपूर पॅकेज, मोठं शहर किंवा सुटसुटीत कुटुंब असं जर असेल तर अशा मुलांची म्हणजे मुलग्यांची लग्न पटकन जमली असती. तेव्हा लग्न न जमण्यासाठी किंवा लग्नाचं वाढत जाणारं वय ह्यासाठी मुलींच्या वाढलेल्या अपेक्षांच्या शिवाय वेगळं काहीतरी कारण असलं पाहिजे नाही का? तुम्ही काही विवाह मंडळांच्या आमच्याकडे हजारो स्थळं आहेत म्हणजे जोडीदार निवडीसाठी भरपूर पै पर्याय उपलब्ध आहे हे सांगणाऱ्या जाहिराती पाहिल्या असतील. प्रत्यक्षामध्ये खूप जास्त पर्याय असणं ही चांगली बाब वाटत असली तरी प्रत्यक्षात तसं नाही. Why more is less? Because it's the paradox of choice. अतिपर्याय उपलब्ध असणं ही जमेची बाजू नाही. अर्थात हा निष्कर्ष मी काही या चार दोन माझ्या उदाहरणातून क्लायंट्सकडनं देत नाही, तर संशोधनातूनही असेच निष्कर्ष मिळत आहेत. कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये प्राध्यापक असणाऱ्या डॉक्टर शीना अय्यंगार यांनी एक प्रयोग केला आणि त्यात त्यांना दिसून आलं की पर्यायांचा अतिरेक निर्णय घेण्यामध्ये शिथिलता आणतो. त्यांच्या प्रयोगात त्यांनी किराणा दुकानामध्ये विविध प्रकारचे जॅमचे नमुने ठेवले. एकदा चोवीस प्रकारचे आणि एकदा सहा प्रकारचे.
जेव्हा त्यांनी चोवीस प्रकारचे जॅम ठेवले होते त्यापेक्षा सहा प्रकारचे जॅम ठेवले होते तेव्हा जॅम खरेदी करण्याची शक्यता दहा पटीने वाढलेली दिसली. आणि मग असे अनेक प्रयोग केले गेले आणि मग त्यांनी निष्कर्ष काढला की जर कमी पर्याय असतील तर निर्णय लवकर घेतला जातो. आणि दैनंदिन आयुष्यात आपण देखील हे कधी अनुभवतो अनुभवतोच की. मॅच मेकिंग ॲपवर देखील असंच घडताना दिसतं, कारण विवाह मंडळाच्या यादीमध्ये एखाद्या जातीची, समुदायाची शेकडो स्थळं आहेत तरीही पसंतीस कोणी लवकर उतरत नाही. म्हणजे अतिपर्यायामुळे निर्णय शिथिलता येते. आणि हे सांगताना मला बालपणी शिकलेली एक कविता, हे घेऊ का ते घेऊ, दुकान उचलून का नेऊ, हे बालगीत आठवतं. इन्फॉर्मेशन पॅरालिसिस अशी वेळ बालवयात साहजिक आहे, पण सुजाण झाल्यावर तार्किक विचार अपेक्षित नाहीत का? निर्णय शिथिलतेशिवाय खूप पर्याय उपलब्ध असण्याचा अजून एक ड्रॉबॅक आहे. तो असा की साईट्सवरची विविध स्थळं किंवा प्रोफाईल्स अक्षरशः स्क्रोल करून, स्वाईप करून पाहिल्या जातात, पण त्यामुळे खूप स्थळं सहज उपलब्ध असण्याचा भास निर्माण होतो. खूप ऑप्शन्स आहेत, मिळेल की चांगलं स्थळ, अशी मानसिकता होत जाते. मग आताच घाई करण्याची गरज नाही, कशाला लगेच हो म्हणायचं, बघू की अजून. म्हणजे चक्क एखादी आवडलेली साडी किंवा ड्रेस पहिल्याच दुकानात कशाला घ्यायची, बघू की अजून दुकानं, असा आविर्भाव दिसतो. खूप पर्याय असल्याचा तिसरा धोका म्हणजे या स्थळांचा किंवा dating प्रोफाईल्सची जी काही तुलना होते ती सेपरेट इव्हॅल्युएशन पद्धतीने न होता जॉईंट इव्हॅल्युएशन पद्धतीने होते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडे वेगळं स्थळ म्हणून पाहण्याऐवजी या सगळ्या प्रोफाईल्सची तुलना एकमेकांसोबत केली जाते. या व्यक्तीपेक्षा त्याचं पॅकेज अधिक आहे, हिच्यापेक्षा ती बरी आहे, त्याच्या घरी इतके लोक आहे, हिच्या घरची जास्त शिकलेले आहेत, अशी अतिचिकित्सा करत तुलना तक्ता मांडला जातो. म्हणजे दुसऱ्या शब्दामध्ये त्या संभाव्य जोडीदाराकडे खऱ्या माणसासारखं पाहण्याऐवजी दुकानात उपलब्ध असणारा, खरेदी करू घातलेल्या किंवा आपण करणाऱ्या वस्तूंसारखं बघितलं जातं. पण अशी तुलना न संपणारी असते, कारण एकापेक्षा दुसऱ्यात काहीतरी कमी अधिक असतंच. म्हणजे मागच्या भागात म्हटल्याप्रमाणे betting चा फील येत, आज तरी लॉटरी लागेल, आज तरी नवा चेहरा, आज तरी नवीन इंटरेस्ट येईल असं वाटत रोजच्या रोज ती स्थळं स्क्रोल केल्या जातात. मॅट्रिमोनी साईटवर ज्या पद्धतीने पालक रोज स्थळं बघतात ते पाहून असं वाटतं की मुलं लग्नाळू आहेत पण लग्नेच्छू पालक आहेत. ह्यात विनोदाचा भाग जरी सोडून दिला तरी लग्न कर्तव्य असलेल्यांनी जोडीदार शोध म्हणजे नेमकं काय करायचं आहे याबाबत समजून घ्यायला हवं. अपेक्षांबाबत लवचिक धोरण घेत निगोशिएबल, नॉन निगोशिएबल घटक वेगळे करून दीर्घकालीन वचनबद्ध होण्यासाठी आयुष्याचा जोडीदार शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे ते स्थळ, एखादं स्वतंत्र स्थळ परफेक्ट स्थळ आहे का असं बघण्यापेक्षा ते आपल्यासाठी योग्य आहे का यावर भर द्यायला हवा.
म्हणजे या शोध मोहिमेत कुठे, कधी आणि कुठल्या मुद्द्यावर थांबायचं हे कळत नसल्याने आज अनेक मुलं प्रौढत्वाकडे जात आहे असं वाटतं, कारण निवड करता येत नाही. अनेक ठिकाणी पालक देखील मुलांच्या हट्टाग्रहापुढे हतबल होतात. अर्थात पुन्हा एकदा याला काही सगळेच असे नाहीत, सगळेच काही असे दुराग्रही नाहीत, अपवाद आहेतच. आणि काही जण फार चिकित्सा न करण्यासाठी पण तयार आहेत, तरीही त्यांचं लग्न लांबतंय, कारण ह्यांची निवड करणारे निर्णय घेत नाहीत. म्हणजे ह्या व्यक्तींनी ज्यांचं लग्न लांबतंय पण जे ओपन आहेत त्यांनी कुणाला तरी इंटरेस्ट पाठवला तर त्यांचा पाठवलेला इंटरेस्ट ॲक्सेप्ट केला जायला पाहिजे किंवा यांना कोणी इंटरेस्ट पाठवायला पाहिजे, तरच ते एक स्टेप पुढे जातील. मग त्यानंतर भेटी, संवाद, आवडणं, खुसपटं काढणं, नाकारणं हे सगळं पुन्हा ओघाने येईलच. म्हणजे सध्याच्या काळामध्ये हा शोध सोपा नसला तरी अरेंज मॅरेज किंवा मॅट्रिमोनी dating साईटच्या शिवाय, म्हणजे हे ड्रॉबॅक असले तरी दुसरा मार्ग नाहीच आहे. आणि ड्रॉबॅक जरी असला तरी हे मार्ग पण चांगलेच आहेत. पण लग्न जमणं जसं महत्त्वाचं आहे तसं लग्न टिकणं पण महत्त्वाचं आहे, ते आनंदाने एन्जॉय करणं पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठल्याही स्थळाला नाकारताना जे कारण पुढे केलं जातं ते वरवचत नाही ना. आणि प्रेमळ छान लॉंग लास्टिंग नात्यासाठी ते कारण खरंच म्हणजे व्हॅलिड आहे का हे पाहायला पाहिजे ना. तेव्हा माझं म्हणणं जर पटत असेल तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा, व्हिडिओ शेअर करा. So stay tuned and thanks for watching.